नमस्कार, Shri स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri गुरुदेव दत्त. तर बघा, श्रावण मास चालू झालेला आहे. आपण प्रत्येक जण श्रावण मासामध्ये कोणते ना कोणते प्रा पारायण व्रत वैकल्य करत असतो. तर या महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करावं, ज्यांना मोठ्या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं, छोट्या ग्रंथाचं, नऊशे श्लोकी ग्रंथाचं पारायण कसं करावं, उध्यापन कसं करावं, पूजा मांडणी, त्यानंतरनं जे काही नियम अटी आहेत तर ते कसं करावं, काय आहेत, तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, तुम्हाला श्रावण मासामध्ये एक गुरुवारी किंवा रविवारी या पारायणाला सुरुवात करू शकता. मग तुम्हाला एक पारायण करायचं असेल, तीन, पाच, सात, नऊ, छत्तीस पारायणं जर तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यात कोणतेच दोष, अडचणी, संकट आयुष्यामध्ये राहणार नाहीत आणि नवनारायणचा आशीर्वाद आपल्यावरती राहून एक सुरक्षा कवच आपल्या कुटुंबाभोवती निर्माण होतं. तर खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. Shri.